आता पहिल्यांदा आलो शिवसेना भवन बघण्यासाठी. इथं बघा कोहिनूर बिल्डिंग आहे मोठी इथं आणि हा मॉल आहे. जय maharashtra. मित्रांनो, आता आपली मिसळ आलेली आहे, 2 पाव आणि रस्सा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, मी आता आहे दादरला. दादरला शिवाजी पार्कच्या आसपासच आहे. चाललो जरा बाहेर, जरा मस्त पाऊस पण चालू आहे. जरा दादरला आलो होतो, जरा पाऊस पण चालू आहे मस्त. ओके, आता बघूया पुढं काय काय आपल्याला. पावसाने चांगला धुमाकूळ घातलाय. कंटिन्यू पाऊस चालू आहे सकाळपासून कंटिन्यू. पाऊस का ऐकायला तयार नाही आहे, जबरदस्त पाऊस चालू आहे. आणि आमच्यासोबत तिकडं आमचे साहेब सरोदे सर कंट्रोलिंग इन्चार्ज आलेले आहेत आणि त्यांच्या पाठीमागं आपल्याला चालायचं आहे आता. जबरदस्त पाऊस, पाऊस का ऐकायला तयार नाही. मुंबईचा पाऊस, सकाळपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता आपण दादर विभागमध्ये आहे. जोरदार पाऊस चालू आहे, एकदम जोरदार. आणि पावसामुळं काय होतं, आपल्याला भूक पण लागते. तर आता आपण जाणार आहोत नाश्ता करायला दादरमध्ये. तर आता बघूया कुठल्या हॉटेलमध्ये जायचं आहे ते. तर मित्रांनो, आता आपण शिवसेना भवनच्या परिसरामध्ये आहे, आजूबाजूलाच. YG Pandurang jewellers. अरे अरे दादरचा जबरदस्त नजारा आहे दादरचा. वा वा.
तर आपण आता हॉटेल सुजातामध्ये जाणार आहे नाश्ता करण्यासाठी. तर बघूया, नाश्ता करायला जाऊया हॉटेल सुजातामध्ये. हॉटेल सुजाता, अहो तर आतमध्ये येत नाही तो दुबे आतमध्ये येत नाही. मित्रांनो, आता आपली मिसळ आलेली आहे, 2 पाव आणि रस्सा, मटकीचा रस्सा आहे आणि ही मिसळ. तर घेऊया मिसळचा स्वाद. तर मित्रांनो, आता आपली काय मिसळ आहे, पाव, आणि घेऊया आता स्वाद मिसळचा. मस्त गरमागरम मिसळ आहे, स्वाद घेऊया. चला मित्रांनो, भेटूया नाश्ता केल्यानंतर. चहा पण आला.
सिंगापूरला तर किती गेले मला दादरची माहिती आहे, मला सिंगापूरची सर्व माहिती.
पाऊस कमी झाला का नाही? हा नाश्ता चांगला आहे. म्हणजे तीन तीन भजी दिली तरी पुष्कळ झालं. किती 70 रुपयाला आहे ना? किती रुपये?
हा,
किती होती?
आता आपला चहा पिऊन झालेला आहे. चला आता जाऊया मार्केटला. मार्केटला जरा फिरूया. नाव घेत नाहीये, जोरदार पाऊस चालू आहे. आज दादर हलवून टाकणार वाटतं. शिवसेना भवनच्या आसपासच आहे आपण. हे बघा मित्रांनो, कोहिनूर. आणि आता आपण शिवसेना भवनच्या आसपासच आहे. बघा समोर हे शिवसेना भवन दिसतंय. आता आपण पोहोचलोय शिवसेना भवनला, कोहिनूर. जय maharashtra.
ते मी अरेंज केला ना सेमिनार, ते आता जायचं यायचं.
आता पहिल्यांदा आलो शिवसेना भवन बघण्यासाठी. इथं बघा कोहिनूर बिल्डिंग आहे मोठी इथं आणि हा मॉल आहे. आणि
क्या वो पोलीस कितना आया है?
आपण दादरला आलो होतो, शिवसेना भवन पाठीमागं आलो तर सहज फिरायला दादरला. शिवसेना भवन पण बघितलं आणि पाऊस खूप होता जास्त. शिवसेना भवन आहे ना तिथं आज बाजूलाच मेट्रोचं काम चालू आहे. मेट्रोचं स्टेशन आता तयार झालेलं आहे, भूमी मेट्रो ट्रेन. हे बघा हे काम चालू आहे खाली सगळं. आणि आमच्यासोबत आमचे साहेब सौदे साहेब पण आहेत. आता काही दिवसांनी आपली भूमी, सर कुठली मेट्रो ही आपली?
बांद्रा सीप.
पण ही खालून चालणार का?
कुलाबा बांद्रा अंडरग्राऊंड.
अंडरग्राऊंड मेट्रो तिचं आता काम झालेलं आहे. काही दिवसांमध्येच आपली अंडरग्राऊंड ट्रेन चालू होईल. मित्रांनो आता आपलं फिरून झालेलं आहे. आपण आता शिवसेना भवन फिरलो, त्याच्यानंतर मिसळ चहा पाणी झाला आणि आता आपण फिरून झालेलं आहे मित्रांनो. तर आजचा व्लॉग आपण इथं स्टॉप करूया मित्रांनो. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चला नमस्कार.